नमस्कार, मी वंशभूषण भीमराव शिंदे, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस जिल्हा सरचिटणीस. करकंब येथे श्री स्वामी समर्थ लॅब बेकायदेशीरपणे ब्लड रिपोर्ट देऊन कोणतीही डिग्री नसताना, कोणत्याही पॅथॉलॉजिस्टचा त्याला निरीक्षणाखाली नसताना स्व डिग्रीवर DMLT, BSc DMLT या डिग्रीवर स्वतः ते रिपोर्ट देत आहेत. या रिपोर्टची आम्हाला नागरिकांकडून तक्रार आली. त्याच्याबद्दल आम्ही आरोग्य विभाग सोलापूर यांना निवेदन दिले आहे. त्यांनी लवकरात लवकर यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी व योग्य तो न्याय लोकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या या पॅथॉलॉजी लॅबला सील ठोकावं व नागरिकांच्या जीवाशी असं कोणीही खेळू नये, त्यासाठी प्रशासनानं योग्य ते लक्ष द्यावं. कोण कोणत्या डिग्रीवर लॅब चालवतंय ह्याची शहानिशा करावी. मशीनच्या आधारे रिपोर्ट देणं किती योग्य आहे त्याच्यावर कुणाचंही लक्ष नसताना आपण किती नागरिकांच्या जीवाशी खेळतोय हे अधिकाऱ्यांनी तपासून पाहावं व त्यावर योग्य ती कारवाई करावी. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद.